मित्रांनो, इथलं एक खास रहस्य असं आहे की इथं पाणी आणि ते पाणी जेवढं थंड लागल तेवढं जास्त असं तुमचं पाप असतं असं म्हणतात. आपण बघू शकता. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी आलो होतो. देऊळबंद जी मूवी आहे, मराठी मूवी, त्या मूवीची जी शेवटचा जो पार्ट आहे तो पार्ट इथं शूट झाला आहे बघा. आणि अतिशय सुंदर अशी मूर्ती श्री स्वामी समर्थ महाराजांची इथं आहे. तर आपण आता वरती जातोय. रात्रीचा लुक आपण बघू शकता, खूप सुंदर असा लुक आहे. दिवसभर प्रवास करून थकलोय बघा आणि आता शेवटला महाराजांचं दर्शन घेऊन आपल्या या प्रवासाला थांबूया आणि थेट नाशिक येथे जाणार आहोत आपण. तर चला मित्रांनो. बरं.
तर जय श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही आलो होतो बघा श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे गुरुपीठ आहे त्र्यंबकेश्वर येथे, तर तिथं त्यांच्या दर्शनासाठी. नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर स्थित असलेलं हे गुरुपीठ आपल्याला त्र्यंबकेश्वरच्या थोडंसं मागे हे गुरुपीठ लागतं. आत जाण्यासाठी आपल्याला रोडवरती मोठी कमान लागते, ज्यावरती लिहिलेलं आहे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ. आता ज्यावेळेस आपण आतमध्ये प्रवेश करतो तर प्रवेश केल्यानंतर आपल्याला रोडनी थोडंसं पुढे यावं लागतं. तसंच आम्ही गाडी चालवत चालवत पुढे येत होतो. त्यानंतर थोडंसं एक ते दोन किलोमीटरचं अंतर कापल्यानंतर आपण ज्यावेळेस पुढे येतो तर पुढे आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला वरती वळावं लागतं, जेथे की आतमध्ये वळण्यासाठी कमान दिलेली आहे. आणि आपण वरती गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे गेट लागतं. समोर जे दिसतंय आपल्याला तर होय, तेच आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपीठ. त्यानंतर इथं आपण समोर बघायला गेलं तर टू व्हीलरची पार्किंग आहे. तर आता आम्ही पोहोचलो होतो बघा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुपीठामध्ये. आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय श्री स्वामी समर्थ असं लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती भारत देशातील संपूर्ण देवस्थानांबद्दल व्हिडिओ अपलोड होत असतात. तर जय श्री स्वामी समर्थ. ज्यावेळेस आपण वरती पोहोचतो तर आपल्याला अशा प्रकारे काही वातावरण दिसतं आणि याच ठिकाणी देऊळबंद जी मूवी आहे तर त्या मूवीची इथं शूटिंग झालेली आहे. जो शेवटचा पार्ट आहे तर त्याच शेवटच्या पार्टची इथं शूटिंग झालेली आहे. आपण बघू शकतात ज्यावेळेस आपण देऊळबंद मूवी बघतो तर त्या देऊळबंद मूवीमध्ये हीच ती जागा आहे की जिथली शूटिंग घेण्यात आलेली आहे. याच मूर्तीसमोर बसून देऊळबंद मूवीची शूटिंग झालेली आहे. तर चला आपण एकदा श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन करून घेऊ आणि दर्शन झाल्यानंतर मी तुम्हाला आणखी काही गोष्टी इथल्या दाखवणार आहे ज्या की खूप रहस्यमय आहे. इथं बरीचशी जण गुरुचरित्र पारायण वाचत असतात.
तर यावरती एकदा नक्कीच कमेंट करा, कारण आपल्या चॅनलवरती संपूर्णपणे फक्त आणि फक्त देवांचीच व्हिडिओ अपलोड होत असतात आणि जिथंही धार्मिक स्थळं आहेत तिथलीही काही व्हिडिओ आपण टाकत असतो. आपण इथं बघू शकतात की खूप सुंदर अशा प्रकारे इथं वातावरण आहे, मनसोक्त वातावरण इथं म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज गुरुपीठ. श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन मनाला जो आनंद भेटतो तो खरंच एक वेगळा असतो. आमचं दर्शन करून झालं आणि दर्शन करून झाल्यानंतर आम्ही निघालो ते खाली परत महाप्रसादालयाकडं. आपण बघू शकता की कशा प्रकारे इथं वातावरण आहे. ज्या वेळेस आपण महाप्रसादालयाकडे निघतो तर त्यावेळेस आपल्याला इथं अन्नपूर्णा मातेची एक मूर्ती लागते. खूप सुंदर अशी कलाकृती येथे बनवली गेलेली आहे. जर आपण अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्या वेळेस आपण आतमध्ये एंटर करतो तर एंटर केल्यानंतर आपल्याला महाप्रसाद घेण्यासाठी आपल्याला तिथून तिकीट काढून घ्यावं लागतात, ज्याची की फक्त आणि फक्त तीस रुपये प्राइस आहे.
आपण तिकीट काढल्यानंतर आपल्याला समोर असं थोडंसं आतमध्ये चालत जावं लागतं आणि चालत गेल्यानंतर आपल्याला समोर आपल्या हाताने तिथं वाढून घ्यावं लागतं, जिथं की टेबलवरती जेवण ठेवलेलं असतं. आपण बघू शकतात की अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीपासनं आपण थोडंसं आतमध्ये निघालो की आतमध्ये निघाल्यानंतर इथं अशा प्रकारे जेवणाची व्यवस्था केली गेलेली आहे आणि बरेचसे भाविक भक्त इथं येऊन जेवण करत असतात. आपण पण एकदा नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराज गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथे नक्की भेट द्या. आम्ही जेवायला वाढून घेतलं आणि महाप्रसादाचा आनंद घेतला. इथं बरेचसे जण सायंकाळच्या वेळी महाप्रसादाचा आनंद घेत होते. आता चला मी तुम्हाला दाखवतो की इथं हात धुण्यासाठी वगैरे पलीकडे कशा प्रकारे व्यवस्था केली गेलेली आहे. आपण ज्यावेळेस चालत चालत थोडंसं पलीकडनं जातो तर पलीकडनं गेल्याच्या नंतर आपल्याला तिथं बाहेर जाण्यासाठी मार्ग लागतो. तर इथंच आपल्याला हात धुण्यासाठी एक सुंदर अशी व्यवस्था केली गेलेली आहे आणि स्वच्छता म्हटलं तर एक नंबर स्वच्छता तिथं असते. त्यानंतर पिण्याच्या पाण्याची जर कधी व्यवस्था बघायला गेलं तर आपल्याला इथं अशा प्रकारे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. ज्या वेळेस आपण पाणी पितो तर पाणी पिताना आपल्याला साखरेसारखा त्या पाण्यामध्ये गोडवा जाणवतो. इतकं सुंदर असं पाणी आणि त्यामध्ये असणारा गोडवा म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक आशीर्वादच म्हणावा लागेल. शेवटला जे बघितलं ते बघून मन भारावून गेलं, ते म्हणजेच आपल्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्यासाठी कमेंटमध्ये एकदा जय शिवराय नक्कीच लिहा. जय श्री स्वामी समर्थ.